व्यतीत केलं असे वेताळ भक्त बापू महाराजांचं आज 13वं पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होत आहे. मी बऱ्यापैकी प्रत्येक वर्षी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत असतो, परंतु हा उत्साह कायमच या ठिकाणी आमच्या माता भगिनी असतील, वेताळ भक्त बापू महाराजांचे सर्व भक्त मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहत असतात. आज बापू महाराजांच्या बाबत जर सांगायचं झालं तर ठाण्याचे नेते आनंदजी दिघे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ही मंडळी सुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा या गोरेगाव नगरीमध्ये येऊन बापूंचं मार्गदर्शन कायम घेत असत. यावरून बापूंचं महात्म्य काय हे या ठिकाणी आपल्या सर्वांना ज्ञात होतंय. आज या कार्यक्रमासाठी सुंदरगिरी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, तसंच भीमाशंकरहून या ठिकाणी उपस्थित असलेल्या महाराजांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं. आपल्या कराड उत्तरमधील भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, जिल्हा परिषदचे माजी सदस्य जितेंद्र दादा हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर बापूंनी हे जी काही माणसं कमवलीत तोच वसा आणि वारसा या ठिकाणी दादा महाराजांच्या माध्यमातून पुढं चालू राहिलेला आहे आणि त्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी दादा महाराजांच्या माध्यमातून एक हक्काचं ठिकाण, एक धार्मिक स्थान म्हणून या ठिकाणी प्रत्येक जण अतिशय मनोभावे या ठिकाणी येत असतो आणि आपल्या व्यथा या ठिकाणी सांगत असतो. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीची शक्ती, ऊर्जा या ठिकाणी प्रत्येकाला या बापूंच्या माध्यमातून मिळते, त्याच पद्धतीनं दादा महाराजांच्या माध्यमातून सुद्धा मिळत असते. या ठिकाणी या पुण्यस्मरणानिमित्त कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भावपूर्ण या ठिकाणी बापूंना श्रद्धांजली अर्पण करतो. तसंच दादा महाराजांच्या माध्यमातून सुद्धा बापूंसारखंच कार्य इथून पुढच्या काळामध्ये घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
गुरु मंगलम, गुरुपाद मंगलम, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुर्वाक्यम, मोक्षमूलम गुरुकृपा. गुरुपायी ठेविता भाव, गुरुपायी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, रूप ध्यानासी आणावे, किंवा हरिप्राप्तीसी उपाय, धरावे संतांचे तेने पाय, तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने. याप्रमाणे आज या ठिकाणी आदरणीय पूजनीय असे असणारे आपले सर्वांच्या संसारामध्ये आपल्याला मार्ग दावणारे, आपल्या पाठीमागचं बहुदुःख दूर करणारे असे असणारे, सर्वांच्या हृदयस्थ स्थान असणारे आदरणीय परमपूज्य बापू यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त आज या ठिकाणी आपण या तालुक्याचे आदरणीय असणारे लोकप्रिय नेते मनोजजी घोरपडे साहेब, आदरणीय धैर्यशील कदम साहेब, आदरणीय जितेंद्रजी पवार साहेब.
खरं सांगू, देवा मला आला ताप तोपर्यंत तू माझा बाप, माझा गेला ताप मी तुझ्या बापाचा बाप. विठाला विठाला. पण ही कृती मात्र आमच्या बापूंच्या अंगात नव्हती. बापूंनी सगळ्यांना मायेनं हात फिरवायचा, मायेनं जवळ करायचं. कोणाला जायला पैसे नसतील तर खिशातून काढून द्यायचे. एवढं प्रेमळ, दयाळू, मायाळू माणूस आपल्यातनं गेलं. सांगा, उभ्या आयुष्यभरामध्ये यांची कीर्ती राहणार का जाणार?
तुका म्हणे एक मरण.